मुद्दाम सांगायला का आलो आहे भावे असून सांगायला आलो आहे भावे असून सांगतोय मी तुम्हाला सर्व जाती धर्माला बरोबर गेल्याशिवाय हा देश कुणाही चालवता येणार नाही लक्षात ठेवा आणि म्हणून गांधी नेहरू यशवंतरावांचा विचार घेऊन शरद पवार ह्या ठिकाणी आलेले आहेत गांधी एक उपमुख्यमंत्री आहेत त्यांची निशाणी कमल नाही आहे त्यांची निशाणी छिन्नी आणि हातोड आहे छिन्नी आणि हातोडा त्यांना घरपुड्या म्हणतात महाराष्ट्रामध्ये आज ही प्रतिमा निर्माण झाली महाराष्ट्रात त्यांची देशाचे नेते आदरणीय ने पवार साहेब आणि व्यापीठावरील सर्व नेते एवढी माणसं आहेत की माझ्या भाषणाला पाच मिनिटं आहेत पण कोणातही नाव न ना घेता पवार साहेब हे प्रातिनिधिक नाव घेऊन आज या चिपळूण नगरातून उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूला आज या ठिकाणी वाजलेला आहे आता मेळावा झाला आठवडी बाजारासारखे एका बाजूला आज हा मेळावा महाराष्ट्राला गरजून सांगतो आहे की परिवर्तन अटळ आहे परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय मी मरणार नाही हे मी तुम्हाला आहे पवार साहेब आज तुमच्या एवढा प्रचंड नेता महाराष्ट्रात आमच्या सगळ्यांचं समोर असताना पन्नासाव्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेत पवार साहेबांना पन्नास वर्ष झाली म्हणून विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांच्या अभिनंदनचा ठराव मांडला जगाच्या इतिहासात असं कोणतंही उदाहरण नाहीये की विरोधी पक्ष नेता मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो पंच्याहत्तर वर्ष झाली पवार साहेबांना तेव्हा दृश्यात पंतप्रधान भाजपचे अटल बिहारी वाजपेयी टोकियो येतात महालक्ष्मी रेस्कोस वर आणि सांगतात हे मेरे दल के नाही आहे लेकिन जब गुजरात में भूकंप हुआ तो मुझे बोले भूकंप से कैसा मैं जानता हूँ मैं गुजरात जाना चाहता हूँ देश में सात सौ पचास सांसद है उसमें अकेले शरद जी निकले जो बोले मैं गुजरात जाना चाहता हूँ और इसलिए मैं आ जाया हूँ का पंत प्रधान सांस हो अरे देशाच्या राष्ट्रपती पंतप्रधान सात राज्याचे मुख्यमंत्री ऐंशी औषधी जातात सत्कार करतात जगाच्या पाठीवर असं एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही एवढा मोठा नेता आज चिपळूणच्या नगरात आलेला आहे ही नुसती परिवर्तनाची लढाई नाहीये ही केवळ सरकार बदलण्याची लढाई नाहीये महाराष्ट्राला अपेक्षित आपल्याला शोध्र अर्थवाट वसंतदान शरद पवारांच्या कल्प देतलं सरकार सुसंस्कृत सरकार आढायचं आहे लाडक्या बढींची जाहिरात ज्याप्त झाली सरकारी खलीर देत पंधराशे रुपये तुम्हाला वाटत आहेत पण यात पाच पाचवणी महिला आयोग निर्माण केला आणि महिलांना शक्ती दिली ती पवारसेवांनी दिलेली आहे पोलिसांची महिलांमधली भरती पवारसेबांनी तिने केलेली आहे तुम्हाला पंचायत समिती जिल्हा परिषदेत जागा पवारसेबांनी दिलेले आहेत तेव्हा खराब होऊ कोण आणि तीन महिने सरकार आता परत पैसे देणारा कोण हा फरक महिलांनी समजून घेतला पाहिजे लक्षात ठेवा आणि ते महाराष्ट्राचं राजकारण काल कोणीतरी ते म्हणाल कि गाळ उपसला पाहिजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार केलेलं नाही सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार पहिल्या स्वच्छ करा आणि मग दुसरी काल उपटण्याचे उद्योग सुरू करा हा महाराष्ट्र कसा होता अण्णा ते शिंदे लोकसभेचे उमेदवार होते भाषक चाली काँग्रेसचे विरोधी पक्षाचे होते त्याला ते भुक होते अण्णा ते शिंदे दादासाहेबाचे घरी गेले आणि म्हणाले दादासाहेब तुम्ही माझ्या विरुद्ध आहात श्रीरामपूरला तुमची सभा होईल दुपारचं जेवण माझ्याकडे आणि दास मान्य पण अकोल्याला जेव्हा तुम्ही याल तेव्हा दुपारचं जेवण माझ्याकडे काँग्रेसचा नेता विरोधी पक्षाचा लोकसभेचा नेता श्रीरामपूरला दादाचे ग्रुप होते अण्णा देवाच्या घरी जेवाला आणि अकोल्याला अण्णाचे शिंदे रूप तारासाहेब रुपया हे महाराष्ट्राचं राजकारण आहे विरोधी पक्षाला कधीही या महाराष्ट्रात यशवंत असेल शत्रू मानलेले नाही शत्रुत्वाची मान शत्रु भावना निर्माण करण्याचं काम जाती जाती मतभेद निर्माण करणं भांडणं लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे आणि म्हणून सगळ्यात धोका लोकशाहीला नुसता नाही या देशातल्या ऐक्याला एक मोठा धोक्या लावण्याचं काम जी माणसं करतायत तोडफोडीचं काम करतायत जी ज्या माणसानं शरद पवारांनी एवढं मोठं केलं अरे बापाला बाप तुम्ही म्हणणार नाही तर तुम्ही कोणाच्या बरोबर राहणार आहात तुमचा बाप आहे त्या बापाला सोडून जे गेले त्यांना आयुष्यात हाय लागल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला ना सांगतो आणि म्हणून तुम्ही सत्तेत आहात काही बोलू शकता काही करू शकता पण दुसऱ्यांनाही बोलता येतं एवढं फक्त लक्षात ठेवा आणि उद्याचा महाराष्ट्र जो घडवायचा आहे तो पवारसाहेबांच्या ताकदीवर पवारसाहेबांना निरावं आणि म्हणून एवढा प्रचंड मिळावा प्रशांत तुम्ही एवढी छान डेअरी उभी केलीत सुभाषराव तुम्ही पन्नास वर्षामध्ये पन्नास शाखा निर्माण केल्यात आता याच्या विरुद्ध बोलल्याशिवाय त्यांच्यावर आहे काय दुसरं हेच तर मुद्दे आहेत त्यांचे लोक आणि म्हणून जे चांगलं आहे ते नाही करायचं ज्या संस्कार चांगले उभे राहिले ते करायच्या हेच तर काम आहे आमचे एक उपमुख्यमंत्री आहेत त्यांची निशाणी कमल नाही आहे त्यांची निशाणी छिन्नी आणि हातोडा आहे छिन्नी आणि हातोडा त्यांना घरपुढ्या म्हणतात महाराष्ट्रामध्ये आज ही प्रतिमा निर्माण झाली महाराष्ट्रात त्यांची महाराष्ट्र घडवण्याचं काम नाही त्या मंडळाने केलं महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं माणूस या ठिकाणी बसलेला आहे त्याचं नाव शरद पवार आहे आणि म्हणून पन्नास वर्ष मध्ये सुंदरा महाराष्ट्र घडवला पवारसाहेबांनी जो महाराष्ट्र घडवला या महाराष्ट्रातले सोळा कायदे असे आहेत की जे देशाने स्वीकारलेले कायदे आहेत आता चार गेल्या चार वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मी महिलांना विचारतो भगिनी न दोन हजार चौदा साली कितीला होती, होती। दोन रुपयाला होती आज कोथिंबीरची झुडी तीनशे रुपयाला झाली गणपतीच्या दुर्वा तीस रुपयाला झाल्या मेहंगाई पडी मार अबकी बार उदी सरकार दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या महाराष्ट्राच्या देशात सामान्य माणसाला जगणं शक्य करून टाकलं तुम्ही आणि पाच तास कॉर्पोरेट करण्याच्या हातामध्ये सगळी सत्ता केंद्रित केली या विरुद्ध आवाज उठवणारा महाराष्ट्रातला नेता फक्त शरद पवार साहेब आणि म्हणून इथे जमा झालेल्या प्रत्येकाला मुद्दाम सांगतो आणि मी मुद्दाम सांगायला का आलो आहे भावे असून सांगायला आलो आहे भावे आपण सांगतोय मी तुम्हाला सर्व जाती धर्माला बरोबर गेल्याशिवाय हा देश कुणाही चालवता येणार नाही लक्षात ठेवा आणि म्हणून गांधी विचार घेऊन शरद पवार या ठिकाणी आलेले आहेत वेळ कमी आहे पवार साहेबांना कार्यक्रम आहे पण काल सात तासाचा प्रवास करून शिपडून ला आले आज साडे सहाशे लोकांना सकाळपासून पवार साहेब भेटलेले आहेत चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण आणि म्हणून साहेब या चौऱ्याऐंशी वर्षाच्या तरुणाला हा पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा अनुभव काट करतो आहे आणि म्हणून जिवा जीव आपली परत आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभे राहू पुन्हा एकदा यशवंतरावांचा महाराष्ट्र उभा करायचा आहे आणि तुम्हाला एक चांगले निमित्ताने कार्यकर्ता चिपळूणमध्ये मिळालेला आहे की पी के सावंतांची भूमी आहे पुरोगामी विचाराची भूमी आहे तिथे प्रशांत सारखा एक हिरा तुम्हाला सापडला आणि तुम्ही त्याला पैलू पाडून पक्षाचं राष्ट्रीय सचिव केलात महाराष्ट्राचा सचिव केलात उद्या त्याला जी जबाबदारी द्याल चिपळूणकरांच्या शिरपेचा मानाचा तुरा खोलला जाईल एवढं त्या निमित्ताने सांगतो आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ही एकजूट विधानसभा निवडणुकी परत कायम टिकवा आणि महाराष्ट्रातलं हे सरकार आपल्याला घालवायचं आहे लक्षात ठेवा हे सरकार जाणार आहे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सहा महिने मी अभिमानाने सांगतो साहेब मी एकटा होतो मी लिहिलो होतो दोनशे पन्नास पेक्षा भाजप पुढे जाणार नाही चारशेची ओट सोडून द्या आणि महाराष्ट्रात तीस तीस म्हणजे तीस तीन जून ला निवडणुकीच्या आदल्या दिवशी पडलं होतं तीस म्हणजे तीस आल्या आज सांगून जातो तेवीस तारखेला नोव्हेंबरमध्ये निकालल्यानंतर महाराष्ट्रात एक प्रकार राहणार नाही राहणार नाही राहणार नाही आणि त्याचे नायक शरद पवार थेबाबतील धन्यवाद जयंत जय महाराष्ट्र